संगणक क्षेत्रातील अग्रगण्य उद्योजक, भीमशंकर सहकारी कारखान्याचे चेअरमन मित्र दिलीप वळसे यांच्यामुळे सहजपणे राजकारणामध्ये प्रवेश केलेले शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याबद्दल आपण या भागामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. गरीब कुटुंबामध्ये जन्माला येऊन आंतरराष्ट्रीय स्तरावरील यशस्वी उद्योग, एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जागतिक मराठा चेंबर ऑफ असोसिएशनचे कार्याध्यक्ष असं शिवाजीराव आढळराव पाटील यांचं कार्य. त्यामुळे शरद पवार यांच्या नजरेमध्ये आल्यामुळे त्यांनी राजकीय सुरुवात राष्ट्रवादी पक्षातून केली. त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची असल्याने त्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडे दोन हजार चार साली तिकीट मागितले होते. त्यावेळी पवारांनी त्यांना तिकीट देण्यास नकार दिला. परिणामी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. शिवसेनेकडून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून पहिल्यांदा संसद भवनामध्ये पाय ठेवला. शिवसेनेचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे ते पहिले खासदार झाले. पुढे पंधरा वर्ष त्यांनी शिरूर लोकसभेचे प्रतिनिधित्व केले. त्यांचे सामाजिक काम देखील मोठे असून त्यांच्या शिक्षण संस्था देखील मोठ्या आहेत. त्याचबरोबर बैलगाडा शर्यती सुरू करण्यास देखील त्यांचा मोठा सहभाग आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा शिवसेनेमधून उभे राहिले, पण डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभव केला. आता यावर्षी येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभे राहिले आहेत. ते अजित पवार गटाच्या घड्याळ चिन्हावर आता लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. येत्या काही दिवसांमध्ये ते लोकसभा निवडणुकीचा अर्ज भरणार आहेत. यावर्षी झालेल्या या पक्ष बदलावामुळे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या राजकारणावर आणि येत्या निवडणुकीवर काय परिणाम होईल हे पाहणं खूप आश्चर्यजनक असेल. अशाच अपडेट व माहितीसाठी पाहत रहा city now.